यांनी सुद्धा मंचकावर यावं. चे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या गावच्या माननीय सरपंच श्रीमती गंगासागर सतीशराव कदम, आपल्या ग्रामपंचायत सदस्या जिजाबाई हट्टेकर मॅडम, त्याचबरोबर आपले ग्रामपंचायत सदस्य श्री आपल्या गावचे चेअरमन सुधा दुधाटे साहेब, आमचे आदरणीय किरकन गुरुजी आनंदरावजी किरकन, सतीशराव कदम विनंती, त्यांनी सुद्धा आपलं प्रमुख पाहुणे पद भूषवावं. मर्यादित नाही. ज्या व्यक्तिमत्वाची कीर्ती संपूर्ण देशभरातच नव्हे तर विश्वभरात पसरलेली आहे. शौर्यासाठी, बलिदानासाठी ओळखलं जाणारं एकच नाव छत्रपती शिवाजी महाराज. नाव घेतल्याबरोबर आपल्या अंगामध्ये आपलं रक्त सळसळतं. मुख्याध्यापक साहेब हे सुद्धा कार्यक्रमात सहभागी होतील. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. यस, शाबास. मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करूया. उरते अज्ञान अंधकाराचा हो नाश, जीवनात येवो सदा प्रकाश. समोर आहे आज आपल्या हस्ते येथे उजळावा सकारात्मक ऊर्जेचा प्रकाश. आपल्या आयुष्यामध्ये उजेड आहे. आपण फार मुंगी एवढे आहोत, आपला अभिमान आहे सर. असंच आपण प्रगती करत चला. आम्ही आपल्या प्राध्यापक पदी नियुक्त अतिशय अमूल्य असं आभूषण आहे. हा स्कार्फ दुसऱ्याचा जीव सुद्धा वाचवू शकतो.